नमस्कार मित्रांनो, मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही. सुप्रिया सुळे नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रात अंधश्रद्धा वाढत आहेत का? मला अनेकदा भीती वाटत होती, संपूर्ण देश राईस्टीड होतो की काय. मला जर कोणी म्हणाले की पुन्हा खासदार होण्याची पांडुरंगाला साकड घाला, तर मी म्हणेल एवढ्यासाठी कशाला पांडुरंगाला त्रास देऊ, मी मेहनत करेन, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे खासदार सुप्रिया सुळे यांनी श्रीरामाबद्दल वक्तव्य केलं आहे. सुप्रिया सुळे यांनी शिक्षण संस्थाबद्दल बोलत होत्या. यावेळी त्यांनी याबाबत वक्तव्य केलं. शिक्षण संस्थाच्या कार्यक्रमाला जाताना मला खूप गंमत वाटते, कारण माझी मार्कशीट तुम्ही बघितलेलं नाही. अनेक कुटुंबांना योगदान दिलं म्हणून हे रोपटं मोठं झालं. ज्या दिवशी रिझल्ट येतो त्या दिवशी मी उलटी गिनती सुरू करते. माझ्या पहिल्या इलेक्शनमध्ये मोबाईल होता, पण एवढं नव्हतं. तंत्रज्ञानाचा उपयोग इलेक्शनमध्ये आता मोठ्या प्रमाणात होतो. 3D पद्धतीने आम्ही नेत्यांचे भाषण सादर केले. पोलीस भरतीसाठी आलेले मुलामुलींना फुटपाथवरती झोपण्यासाठी आज बातम्यांमध्ये बघितलं. शिक्षण हे सामाजिक परिवर्तनासाठी असायला हवं, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. महाराष्ट्रात अंधश्रद्धा वाढत आहेत का? मला अनेकदा भीती वाटत होती की संपूर्ण देश राईट स्टिक होतो की काय. जर मला कोणी म्हणाले की पुन्हा खासदार होण्यासाठी पांडुरंगाला साकड घाला, तर मी म्हणेल त्यासाठी कशाला पांडुरंगाला त्रास देऊ, मी मेहनत करेन. मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही, मी नेहमी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. बाबासाहेबांच्या संविधानात हे बसत नाही, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मनुस्मृती शाळेत अभ्यासक्रमात आणू असं म्हणत होते. बाबासाहेबांच्या संविधानात हे बसत नाहीत. संविधानात नसलेले मनुस्मृती तुम्ही शिक्षणात लादणार असाल तर आम्ही टोकाचा विरोध करू. सरकारी नोकऱ्या कॉन्ट्रॅक्टवर होता कामा नये, जे आहे ते चालू ठेवा, एवढीच आमची सरकारला विनंती आहे, असा टोला सुप्रिया सुळे यांनी लावला. आम्ही यावेळी खूप संघर्ष केला. चिन्ह नव्हतं, पक्ष नव्हता, पण आम्ही संघर्ष केला आणि तुम्ही बघता महाराष्ट्रात काय झालं. नवीन शैक्षणिक धोरण आल्यावर आम्ही तत्कालीन केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांना अभिनंदन केलं. 1,500 रुपये देत आहेत, त्यांचं स्वागत, पण त्यांच्या बरोबर आलेली धमकी मान्य नाही. पैसे पण द्यायचे आणि धमकी पण द्यायची हे मान्य नाहीत, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. पवार कुटुंबातील पहिली व्यक्ती इंग्रजीत शिकली ती म्हणजे मी. मराठी भाषेला केंद्राने अभिजात भाषाचे दर्जा द्यायला हवा. मराठी भाषेची चर्चा झाली पाहिजे. मराठी भाषा फक्त भाषा दिन साजरी करून संपत नाहीत. प्रत्येक शाळेत मराठी भाषा शिक्षणासाठी हवी.
हे कधी रडीचा डाव खेळतील माहीत नाही, पण निवडणुका झाल्यानंतर आपल्या विचारांचा मुख्यमंत्री बसल्यानंतर मराठी शाळेसाठी काम करणार. पवित्र पोर्टल बंद करून टाका आणि पारदर्शक शिक्षण द्या. AIचा सर्वे आला की हा व्यक्ती राज्याचा मुख्यमंत्री होईल, पण AI नाही, पण तुम्ही ठरवणार. मला कोणाचा मोबाईल नंबर पाठ नाही. शिक्षणाची जागा कधीही AI घेऊ शकणार नाहीत, असं मत सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलं आहे. तर तुम्हाला काय वाटत आहे हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.